नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की देशभरातील करोडो महिला लाभार्थ्यांसाठी रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येलाच एक खुशखबर देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आठ ऑगस्ट रोजी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची अशी बैठक पार पाडलेली आहे. याच बैठकीमध्ये उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना एक मोठी भेट देण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता बारा हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजेच की देशभरामध्ये या योजनेच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात लाभार्थी आहेत. यांच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर गॅस कनेक्शन असलेले दहा पॉईंट तेहतीस कोटी महिला लाभार्थी या योजनेच्या अंतर्गत आता अनुदानाचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच की आता प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत सरकार एका वर्षामध्ये चौदा पॉईंट दोन किलो दोन किलो वजनाच्या नऊ सिलेंडरच्या खरेदीवरती प्रति सिलेंडर तीनशे रुपये एवढं अनुदान दिलं जाणार आहे. हेच अनुदान वितरित करण्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून बारा हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत सरकारच्या माध्यमातून पहिला कनेक्शनवरती गॅस कनेक्शन अर्थात गॅस स्टोव्ह आणि सिलेंडर दिला जाणार आहे. तीनशे रुपयाची सबसिडी दिली जाणार आहे यामध्ये, म्हणजेच की नऊ सिलेंडरपर्यंत ही सबसिडी देण्यात तरतूद आहे. आणि यांच्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस करता आर्थिक वर्ष करता केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये बारा हजार कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. दहा कोटी तेहतीस लाख महिला लाभार्थी यांचा म्हणजेच की लाभ मिळणार आहे. राज्यांमध्ये साधारणपणे बावन्न लाखापेक्षा जास्त योजनेचा अंतर्गत लाभार्थ्यांसाठी पात्र होणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री Annapurna yojana राबवली जाते. या संदर्भातील देखील निर्णय घेतलेला आहे. राज्यातील महिला लाभार्थ्यांना तीन गॅस सिलेंडर मोफतपणे दिले जातात. यांच्या अंतर्गत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिलांना हे तीन सिलेंडर वार्षिक मोफत दिले जाणार आहे. त्याबद्दल देखील अपडेट आलेला आहे. लवकरच आपण माझ्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.